आज परी चालली बघा, आज संडे तरी परी सकाळ सकाळ कुठं चालली? परी कुठं चालली तू?
डिबेट कॉम्पिटिशनला.
Okay, all the best.
Thank you.
चांगली डिबेट करा, ताड ताड बोलता आला पाहिजे, फाड फाड.
हां, येतं मला.
येतं का? चल ठीक आहे, बघू, बाय. ते आज काय आहे ना की आज संडे असला तरी पण सकाळी ना परीचा आज डिबेट आहे, डिबेट कॉम्पिटिशन आहे. जे आर्मी फॅमिलीज असतात ना, आर्मी फॅमिलीच्या मुलांसाठी आज डिबेट कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे आणि त्यात परीने पार्टिसिपेट केलेलं आहे. होता तो होता सोशल मीडिया, याच्यावरती यांचं हे डिबेट आहे. तर परीने याच्यामध्ये पार्ट घेतला आहे. तर बघू आता ती किती करते, काय करते, कशी करते. आता तिचे पप्पा तिला गेले सोडायला. तर चला मी तोपर्यंत घरातली कामं करून घेते. आणि आज काय ना की मी काल ह्याला वास्तुशांतीला गेले होते, मग दीर जाऊ वगैरे ते आलेले आहेत तिकडं, ते तिकडून आता इकडे येणार आहेत आणि मग थांबतील दुपारी आणि मग संध्याकाळी एखाद्या वेळेस परत जातील. मग मला घर पण आवरायचं आहे, स्वयंपाक करायचा, घरातले कामं वगैरे आहेत. आणि ॲक्च्युली मला परीबरोबर जायचं होतं तिच्या कॉम्पिटिशनला बघायला, पण काय झालं ना की मग घरी पाहुणे येणार म्हटल्यानंतर मग नाही जाऊ शकत. मग आता ते तिचे पप्पा गेलेत. हे बघा, परवा आबा आले होते रात्री, इथंच थांबले होते आणि जाऊबाई आहे ती तिच्या बहिणीकडे थांबली होती, तिथं वास्तुशांती होती म्हणून. आणि हे ॲक्च्युली त्यांच्या स्कूलचं हे सगळं सामान आहे, त्यांचे स्कूलचे सगळे ब्लेझर वगैरे घेऊन आले होते ते. त्यांनी शिवाजीनगरला हे सगळं सामान घेतलं आणि मग रात्री इकडे आले होते. मग हे सामान आता इथंच टाकलेले, आता हे नेण्यासाठी ते परत तिकडेच परत तिकडे येणार आहेत आणि मग इथून हे सगळं सामान वगैरे उचलून मग परत ते गावी जातील, कारण गावी स्कूल आहे ते, आमचं धीरांचं जे स्कूल आहे ते गावी आहे, प्रगती विद्या मंदिर म्हणून नाव आहे स्कूलचं आणि इंग्लिश मिडियम स्कूल आहे. आणि हे सामान वगैरे आता असंच पडले. आता हे सर्वात आधी ना मी इथे डाळ भाताचा कुकर लावून घेते. मी याच्यामध्ये तुरीची डाळ, थोडीशी मसूरची आणि थोडीशी मुगाची, सगळ्या डाळी मिक्स करून मी डाळ लावते. आणि एक टमाटर याच्यामध्ये मोठं मोठं चिरून घालते. याने काय होतं, आपला वेळ वाचतो, पण टमाटर आपल्याला फोडणीमध्ये टाकायची गरज पडत नाही. असं मोठं मोठं चिरून घेतले आणि थोडीशी हळद घालते याच्यात आणि थोडंसं तेल.
To the city streets, we began to feel the fire.
ही थोडी
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
पीठ आता मळून झालेलं आहे. भाजीला बघा इथे मी काय घेतले. भाजीला कुठलाही पदार्थ पुरेसा नव्हता, म्हणजे शिमला मिर्च पुरेशी नव्हती किंवा भोपळा पुरेसा नव्हता. मग मी काय केलं, आता सगळे मिक्स आहे ना, सगळ्या भाज्या व्यवस्थित मी कापून घेणार आहे आणि सगळ्याची अशी मिक्स अशी छानशी भाजी तयार करणार आहे. कारण काय असतं की पाहुणे अचानक येत असतात आणि आपल्याला मग आपल्या घरात जे अवेलेबल असेल त्याच्यापासून त्याचा भाज्या किंवा तो पदार्थ बनवायचा असतो. ऐन टायमिंगला कुठं जाणार ना. आणि चला मग <laughs> बनवते आता ही भाजी.
इथे मी भाजीची तयारी करून घेतली. बीन्स असं बारीक बारीक कापून घेतलेली आहे इथं. आणि इथं भोपळा आहे, लौकी आणि बटाटे हे दोन्ही कापून घेतले. आणि इथं तिन्ही प्रकारच्या शिमला मिरच्या आहेत, ह्या बारीक एकदम कापून घेतलेल्या आहेत. इथं दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत आणि एक टमाटर आणि लसूण, अद्रक आणि लसूणची कुटून घेतलेलं आहे मी खलबत्त्यामध्ये. आणि आता इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या मी आता फ्राय करणार आहे.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
मोठा गॅस ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरतीच ह्या सगळ्या भाज्या फ्राय करायच्या आहेत. बारीक गॅस केला ना की भाजी लवकर फ्राय होत नाही.
We wanna chase the night,
फक्त भाज्या जास्त जळू द्यायच्या नाहीयेत, जास्त डार्क नाही करायच्या. सगळ्या भाज्यांना वेगळा वेगळा टाइम लागतो फ्राय व्हायला, त्यामुळे मी सगळ्या वेगळ्या वेगळ्या घेतल्या. आणि यामध्ये गाजर असतं ना तर अजून छान झालं असतं, पण माझ्याकडे आता सध्या गाजर नाही आहे, जितक्या भाज्या आहेत ना मी तेवढ्याच.
wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running
दुसरी भाजी घालायची फ्राय, एक बॅच फ्राय करून झाली की थोडंसं एक दोन तीन मिनिटं थांबायचं, आणखी तेल गरम होऊ द्यायचं आणि मगच दुसरी बॅच त्याच्यामध्ये घालायची तळायला. कारण काय होतं की तेल थंड थोडंसं थंड झालेलं असतं आणि मग ते गरम झालं की त्याच्यामध्ये दुसरी बॅच सोडायची.
wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
कढईमधलं मी तेल काढून घेतले आणि जेवढं मला भाजीला गरजेचं आहे तेवढंच ठेवलेलं आहे. आता भाजीला फोडणी घालते. थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली की जिरी, आणि यामध्ये मी घालतीये तेजपत्ता दोन ते तीन पानं, थोडासा कढीपत्ता, दोन कांदे मी मोठे उभे पातळ चिरून घेतले आणि ते याच्यामध्ये घालते पूर्ण. या भाजीला कांदा भरपूर असला ना तर भाजी छान लागते खायला. कांद्यामध्ये मी अगदी चिमूटभर मीठ घालते. कांदा असा पटकन भाजेल मग याच्यानी. कांदा चांगला भाजत आलेला आहे, इतकाच आपल्याला परतायचा आहे. त्याच्यामध्ये मी घालते जे अद्रक आणि लसूणची मी कुटून घेतलं होतं ना ते घालून घेते. आणि ते छान परतलं की मग याच्यामध्ये टमाटर घालायचे. आता याच्यामध्ये मी घालतीये बेडगी मिरचीची पावडर. गॅस बारीक केलाय आणि हा काळा मसाला घालते याच्यात.
थोडीशी हळद व्यवस्थित परतून घ्यायचंय. धणेपूड घालतीये. आता मी भाजीत घालणार आहे हा मॅगीचा मसाला, मॅगी मसाला हा घालणार आहे, पण मी याला असा नाही घालणार आहे, याला दुधात मिक्स करून घालणार आहे. हा मसाला आहे आणि याच्यामध्ये मी थोडीशी बेडगी मिरची पावडर घालून घेते, म्हणजे रंग छान येईल.
Now the
आणि थोडंसं त्याच्यामध्ये दूध मिक्स करते. पाण्यात कालवलं तरी चालेल. बघा,
morning is the afternoon. We lay awake in bed. We laugh so loud as the hours pass.
मीठ घालायचं चवीनुसार
We're gonna do it all.
आणि याला आता असंच ना झाकून एक पाच मिनटं शिजू द्यायचे. भाज्या ऑलरेडी सगळ्या फ्राय झालेल्या आहेत, त्यामुळे शिजायला आता त्याच्यावर जास्त वेळ नाही लागणार. पण सगळ्या मसाल्याची चव याच्यामध्ये उतरण्यासाठी एक पाच मिनटं याला झाकून बारीक गॅसवरती असं शिजू द्यायचे. इकडे पातेल्यामध्ये मी तेल घातले, मला डाळीला फोडणी घालायची आणि पलीकडे दूध गरम करायला ठेवले खीर करण्यासाठी. डाळ बघा शिजलेली आहे आणि याच्यावरची हे जे टमाटर आहे ना याचं साल मी काढून घेतली आहे. डाळीला छान फोडणी झाली आहे, मीठ वगैरे घातलंय मी याच्यामध्ये. आता ही चांगली उकळी येऊ दे, तोपर्यंत भाजी बघतीये. मी स्वयंपाक बनवत होते तोपर्यंत बाहेर पाऊस चालू आहे, मग पळत पळत जाऊन कपडे आणावे लागतात. <laughs> जरा ऊन पडलं म्हटलं कपडे बाहेर टाकली की थोड्या वेळाने आलेला आहे पाऊस. इथे मी पॅन गरम केलाय आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालतीये आणि याच्यामध्ये मी बदाम भाजून घेते, त्यातच थोडेसे मनुका घालतीये आणि तुपात थोडेसे परतून घेते. आणि या शेवया दूध चांगलं उकळलेलं आहे, दूध चांगलं उकळू द्यायचं. त्याच्यानंतर मी आता याच्यात साखर घालतीये. शेवया भाजून झालेले आहेत, त्याच्यामध्ये मी घालते कस्टर्ड पावडर. ही एक चमचा कस्टर्ड पावडर मी दुधात विरघळून घेतली आहे आणि ती मी याच्यामध्ये घालते. याने काय होईल की खिरीला घट्टपणा येईल आणि खीरची टेस्ट छान लागेल. एकच चमचा घेतली मी, जास्त नाही. याला छान उकळी आली आहे. गॅस बारीक करते आणि याच्यामध्ये हे शेवया घालून घेते.
आमची परी आली आता घरी. परी, कसं झालं डिबेट?
चांगलं झालंय.
छान झालं?
हा.
बोलता आलं?
हा.
किती मुलं होते?
वीस पंचवीस.
हां, तुझ्यापेक्षा लहान होते का मोठे?
हा. माझ्यापेक्षा लहान पण होते, माझे एवढे पण होते.
अच्छा, इंग्लिशमध्ये बोलली?
हिंदी.
हिंदीमध्ये होतं?
हा.
अच्छा. सोशल मीडियाचा काय होतं?
सोशल मीडियाचे डिसएडव्हान्टेजेस.
डिसॲडव्हान्टेजेस. मग तुला ते बोलता आलं? मग तुला वाटतं तू चांगलं केलंय?
हा. हा.
पप्पा,
We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.
स्वयंपाक तयार झालेला आहे आणि शाळेतून आलेली नाही आहे, परीला भूक लागली आता परीला
Never sleep, never stop.
परी घेऊन जा.
As we shout from the top, we're gonna, we're gonna be,
सगळा स्वयंपाक होईपर्यंत कणिक छान मुरली आहे. आता सर्वात लास्ट चपात्या करून
we're gonna, we're gonna be two hearts running.
भिजले का? नाही भिजला?
<laughs> मग काय, येत कमी जास्त कमी जास्त
प्रतीक, माऊनी आली होय मोठी का? चिमाऊनी आली?
गेली गेली.
कधी गेली? होय,
कमी जास्त कमी जास्त पाऊस होतो.
म्हटलं आता प्रतीक भिजतोय चांगला. अरे, आणि हे असं असं का बांधलंय? बांधून आणलं होतं काय? हे मला वाटलं गेला तर चिवमाऊ सोबत
कुठं?
इंदापूरला. होय रे,
चुमाव सोबत त्या कॅफे ह्याच्यामध्ये ते काय म्हणते, काय ते गाडीच नाव हे, त्याच्यामध्ये बसता पण येईना ना सगळ्यांनाच.
कुठली काय? अच्छा,
म्हणलं चला गाडीवर हळूहळू आपण जाऊ.
ते बसनं जायची असेल ना? सकाळी गेली काय?
मी जाते फास्ट गाडी. आत्ताच गेली अगोदर आमचे एक तास, पण आम्हाला यायचं तर पाऊस चालू झाला, आम्ही बसलो मग निवांत.
होय.
हे पाहुणे आहेत आता, आईचा अक्काचा
पाहुणे गेले का सगळे? होय.
भैया अक्का तिचे सासू सासू ते घरातले.
आम्ही सकाळपासून वाट बघतोय. अरे सकाळपासून वाट बघतोय आम्ही. हां, एवढा लेट का आलास? काय करत होता तू?
आम्ही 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 तर लय लागतंय.
निघालो, पाऊसच चालू झाला.
काय केलं तिथं? तिथं काय केलं? काय नाही केलं ना? काल तुला चल म्हणलं होतं माझ्यासोबत, का नाही आला? का नाही आला तू काल? अरे हां
काय काल तर शाळा होती.
हां, तर शाळा होती, मग का नाही गेला तू? तिथं तिथं होता मावशीकडे कशाला गेला होता? शाळेत जायचं तर शाळा होती तर मग कुठे गेलता शाळेत? नाही गेला ना तू? गेला का?
नंतर मग हळूहळू
ते मम्मीला कशाला
हा बा बाबा, आम्हाला बोलू द्या आधी.
त्यांच्या
<laughs> इथं बघा आबांचं काय चाललंय.
अरे ते ते घालून द्या त्यांना.
हे बघा, हे मसाला मांडून बसले.
हे आमचं हे प्रपंच महत्वाचा.
हा, हे ज्याचं त्याला जास्त त्याचं पडलेलं असतंय.
मग काय, ते साईज बसते नाही बसते असं नाही ना.
हे आमचे साहेब.
टाईट होतंय. हा.
टाईट होतं का नाही? मी काल म्हणलं टाईट होतं इथे.
तुम्हाला पण घ्यायचंय काय असं?
हा, घ्यायचंय की.
येतोय की चांगला.
अडतीस नंबरचा नाही वाटतं. किती नंबरचा आहे?
इथं इथं ये असं चालतंय का?
ढिल्ला होतोय हा. चाळीस नंबरचा असेल.
असं होय की.
चव्वेचाळीस आहे.
चव्वेचाळीस आहे का? हा, म्हणून चांगला येतोय.
चव्वेचाळीस आहे. ती दोन देणार दोन.
असं असं केलं असं.
The moonlight, summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky,
प्रतीक, उचल. हा, उचल.
खायला लागतं त्याला चांगलं.
उचतो का? बस खाली. अरे, तूच बस खाली.
पुढं खाल्ल्यावर कसं होईल चांगलं.
खाली बस. खातोस का? जेवण करतो का तू?
कुरकुरं
हा, कुरकुरे लागतं ते तुला.
हा मग.
ए प्रतीक, तू नको जाऊ आता. काय हे बी आमच्या इथे शाळा आहे जवळ, इथं टाकू तुला शाळेत.
तर तुला बसायचं प्रतीक. चल बाई.
चला,
ऑनलाईन चालू आहे का?
चाललंय.
क्लास चालू होईल.
कर अभ्यास चांगला मग हा.
हम्म.
तर काय बापू तर तिकडंच आहे ना?
बापू तिकडच आहे आता, तो येईल पुढच्या महिन्यात.
हम्म. येतो फोन ते येतो का?
येतो. मग कशा आला होता? संडे टू संडे येतो फोन त्याचा.
पप्पा.
पप्पा पप्पा काय करतो? अरे, तुला जाऊ नको म्हणलं ना, थांब म्हणलं ना इथं. तू कुठं निघालाय आता लगेच पळू पळू? अरे, सकाळी उघडला. ती वरच्यांची आहे.
जवळ न दिसतंय ना छान.
<laughs> इथं खूप जवळ ना दिसत एरोप्लेन. एअरपोर्ट जवळ आहे ना इथं, त्याला मजा वाटते.
किती छान वाटतंय. लय मोठं असतंय ना?
हा हा.
मोठं असतंय ना लय? आपल्या गाडी एवढं केवढं असतंय.
ए, प्लेन मध्ये कधी बसायचं आपण?
कधी जायचं? विमानात बसून जातो का?
हा, कधी जायचं? तू कधी नेणार सांग बरं, कधी घेऊन जाणार तू?
माशी.
हाय साई. होय, कुठं चाललाय तू आता? तुला राहा म्हणलं होतं ना? तुला राहा म्हणलं होतं ना? हा, नाही, तुला कसं दम निघतोय?
नाही.
पप्पा जातील की कुठंतरी. हा, पप्पा सोबत जायचं काय मागं मागं? हा,
बाय कर, चल बाय कर. परत दिला बाय कर.
शाळेत जात जा रोज काय. हा, बाय. ये परत सुट्टी लागल्यावर.
इथं बघा आबांचं काय चाललंय.
अरे ते ते घालून बघू द्या त्यांना.
हे बघा, हे पसारा मांडून बसले.
हे आमचं हे प्रपंच महत्वाचा आहे.
हा, हे ज्याचं त्याला जास्त त्याचं. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ आज मी इथंच थांबवते आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. असाच सपोर्ट तुमचा राहू द्या. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.